नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आजपासून नवरात्राला सुरुवात होत आहे. आज घटस्थापना करायची आहे आपल्याला. तर सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पहिली माळ, तर पहिल्या माळीचा पहिला कलर आहे सफेद. मी त्या दिवशी ही सफेद साडी घेतलेली आहे. मी तुम्हाला साडी कशी दिसते ती दाखवते. साडी वेअर केल्यानंतर छान दिसते. चला आता घटस्थापना करायची.
आपण आधी चिंधादेवीचं दर्शन घेऊ आणि मग आपण घटस्थापनेला सुरुवात करू. ही माझी छोटीशी दारात काढलेली रांगोळी, सोमवारचं शुभचिन्ह. छोटीच रांगोळी काढलेली, कारण आहे ना रोज पाऊस येतो. मोठी रांगोळी काढल्यानंतर ती धुवून जाते. मग रोज जशी आपण छोटी रांगोळी काढतो त्या पद्धतीनेच आज मी छोटीच रांगोळी काढली नेहमीप्रमाणे. अशी छोटी आणि साधी सिंपल रांगोळी. आता जिथे आपल्याला घटस्थापना करायची तिथे हे शुभ लाभ आणि स्वस्तिक आणि छोटंसं जास्वंदीचं फूल टाकलं आहे, कारण मध्ये मोठी रांगोळी काढता येत नाही, कारण पूजेच्या वेळेस ती पुसल्या जाते, मग छोटीच काढली. आता चौरंगावरती लाल बसणं टाकलं आहे. माझ्याकडे दोन देवीचे फोटो आहे, आपली तुळजाभवानी आणि वैभवलक्ष्मी मातेचा, ते दोन्ही पण फोटो ठेवले. इकडे आता विड्याच्या पानावरती गणपती बाप्पा स्थापित केले, त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. इकडे 5 विड्याचे पानं ठेवले. आता त्याच्यावरती आपण जे आपले देव्हाऱ्यातले देव आहे त्यांना अभिषेक करून ते ठेवले. गणपती बाप्पांना पण अभिषेक केला आणि देव्हाऱ्यातले देव ठेवून त्याच्या पुढे मग आपण ओटी भरण ठेवलं आणि मस्त देवीच्या फोटोसमोर आपण वेणी वाहिली, कारण वरती ना ठेवायला हे नाही, ती पडती, त्याच्यामुळे मी खालीच ठेवली. आता घटाची स्थापना, आपण टोपली घेतली, टोपलीमध्ये केळीचं पान ठेवून त्याच्यात माती टाकली आणि आता आपण गहू पेरतोय. आणि जो आपण मातीचा घट घेतला आहे त्याच्यावर स्वस्तिक काढून अशा पद्धतीने घट भरून हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती आता आपण विड्याचे पानं ठेवून नारळ स्थापित केले. आपला घट पण स्थापित झाला आहे. इकडे मी हा दगडी दिवा तो पण लावला आहे. दगडी दिवा आज लावला आहे मी. दगडी दिवा माझा मोठा आहे, एकदा तेल टाकल्यानंतर 2-3 दिवस त्याच्यातलं तेल काही संपत नाही. आणि आज देवीला तुपाचा नैवेद्य आहे, गाईचं तूप वाटीमध्ये देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य ठेवला आहे. आणि आरती वगैरे झाली. इकडे धूप आणि भीमसेन कापूर लावलेला आहे.
अशा पद्धतीने घटस्थापना केली. घटस्थापना झाल्यानंतर खूप जोरात पाऊस आला. पावसात आहे ना, जिथे काय म्हणतो फुटतो ना तिथेच पडतो. इतक्यात पाऊस आला जोरात. आता पाऊस चालूच होता बाहेर. म्हटलं थोड्याशा चकल्या तळू. घटस्थापना झाली, आरती झाली, देवीला नैवेद्य पण दाखवून झाला. म्हटलं थोड्याशा चकल्या तळू, कारण आता 9 दिवस खिचडी भगर तेच खायचं आहे. म्हटलं आज काही खिचडी वगैरे करायची नाही, थोड्याशा चकल्याच तळू. मी चकल्या तळती, बटाटा साबुदाण्याच्या चकल्या. पापड तळून झाले होते माझे. मी आता ह्या गोल चकल्या आहे त्या तळती. तेलकट पण जास्त खाल्ल्या जात नाही, साबुदाणा पण जास्त खाल्ल्या जात नाही. पण आता 9 दिवस आपण तेच खाणार आहे. म्हटलं आज चकल्याच तळू थोड्याशा, संध्याकाळी भगर वगैरे करता येईल. भगरीचं पीठ आणल्यावर भगरीची भाकर पण छान होती, चक्कीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत ती पण खाल्ल्या जाते. पण मी ते काय अजून आणलेलं नाही आहे भगरीचं पीठ, आणू नंतर. आता 9-10 दिवस आपल्याला उपवासाचंच फराळाचं खायचं आहे. वेफर्स तळले, आता त्याच्यानंतर थोडासा बटाट्याचा किस तळती आहे. केळी वगैरे पण आणलेली होती.
घटस्थापना पण झाली. आज उपवासाला काही केलं नव्हतं, चकल्या वगैरेच तळल्या. चला आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते. Annushiv Vlogs बघत राहा. Annushiv Vlogsला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. डेली व्हिडिओ येतच राहतील.